250 अक्कलकोट विधानसभा क्षेत्रातील विजयाचा जे श्रेय आहे विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टींच्या, ते श्रेय जे आहे पूर्णपणे महेशदादा बिराजदार यांना जातो. कारण महेशदादा बिराजदारांनी जे आहे ते करून दाखवले आहे जे कोणत्याही नेत्याला आतापर्यंत जे जमले नव्हते. त्यांनी पूर्ण वळसंग गट, जे कट्टर काँग्रेस गट होते, त्या गटाला जे आहे पूर्णपणे जे आहे भाजपमय केलेले आहे. एकाही वळसंग गटातील, एकाही वळसंग जिल्हा परिषद गटातील गावामध्ये काँग्रेसला लीड भेटलेली नाही आहे. फक्त एका वळसंग जिल्हा परिषद गटाने या ठिकाणी जे आहे सचिनदादा कल्याण शेट्टींना जे आहे 10,000पेक्षा जास्त जे आहे मतांची लीड या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांच्या विजयामध्ये जे आहे सर्वात मोठा वाटा या ठिकाणी घातलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती बेहतरीन जे आहे काम या ठिकाणी महेशदादांनी केलेले आहे आणि त्यांनी आश्वासनसुद्धा दिले होते सचिनदादा कल्याण शेट्टींना की तुम्हाला जे आहे या विधानसभा क्षेत्रामध्ये जे आहे आमच्या पूर्ण वळसंग जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये जे आहे याची गरजसुद्धा नाही, फक्त तुम्ही या आणि येथील जे आहे ग्रामदैवतांचे जे दर्शन घ्या आणि पुढचं काम आम्ही बघतो. आणि ते करून दाखवले त्यांनी आणि ते अक्षरशः रडले. त्यांनी त्यांच्या डोळ्यातून जे आहे अश्रू फुटले आणि त्यांनी आलेल्या सर्व नागरिकांचा जे आहे आभार व्यक्त केला, ज्यांनी जे आहे त्यांना मदत केली सचिनदादा कल्याण शेट्टींना विजयी करण्यासाठी. खूपच सुंदर असे दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला भेटले आणि जसे त्यांनी सांगितले होते तसे जे आहे काम करून दाखवले. धोत्रीमध्ये 548, दर्गनहळ्ळीमध्ये 645, वळसंगमध्ये 950, आचेगावमध्ये 998, दिंडूरमध्ये 564, शिंगडगावमध्ये 499, आलेगावमध्ये 388, तिळेहाळ येथे 380, औजमध्ये 240, वडगावमध्ये 265, कर्देहळ्ळीमध्ये 337, तोगराळीमध्ये 270, शिरपनहळ्ळीमध्ये 218, रामपूरमध्ये 173, लिंबी चिंचोळीमध्ये 45 व नंतर तीर्थमध्ये 23 मतांची जे लीड महेश दादा यांना सचिन दादांकरिता आणण्यासाठी यश आलं. म्हणजे आपण या ठिकाणी महेश दादांना King Maker ठरवू शकतो.